प्रथमतः वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ माता सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले आणि निराळ्या छातीने महाराष्ट्र हलून गेला, निराळ्या छातीने महाराष्ट्र हलून गेला, मोठभर हिंदुस्थानना घेऊन हजारांना नडून गेला, असा एकच राजा होऊन गेला, त्यालाही देवाने स्वर्गात मुजरा केला आणि तो म्हणजे नावा स्वरूपाला छत्रपती शिवाजी महाराजांना थोर कोटी कोटी या थोर मातांना प्रणाम करतो आणि भाषणाला सुरुवात करतो. खरं तर म्हटलं तर माझ्यासारख्या गरीब माणसाला साहेबांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मला तर असं वाटतंय, मला तर इथं काही बोलताच येणार नाही, कारण बोलण्यासारखं तरुणांनी काही ठेवलंच नाही. कसं आहे, साहेबांना आवर्जून सांगावं असं वाटतं, सगळ्यांची नावं घ्यावं लागतात, पण साहेब म्हणलं की तरुणांचा नशा ताट होत्यात, पण सगळ्यांच्या मनावर राज्य करणारा आणि एकमेव नाशिक जिल्ह्याचा ठाणे वाघ म्हणजे आम्हाला एक तारखेला बोलवलं. एक तारखेला साहेबांचा फोन आला, म्हणले घनश्याम तुला येवाच लागन सभेला. साहेबांना मी म्हटलं एक तुमची नऊ तारखेला सभा आहे, तुमच्या आधी मी स्टेजवरती दिसन, आणि योगायोगाने साहेबांच्या आधी मी स्टेजवरती होतो. कारण म्हणलं अशा देव माणसाची सभा आपल्याला डावलायची नाही, आणि ते म्हणजे सर्वांच्या मनावर काळजाला भिडवणारं नाव माणिकरावजी कोकाटे साहेब यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनी मला बोलण्याची संधी दिली. मला दिल ते दोन मिनिटं, आता मला तुम्ही सांगा याच्यातच गेले दोन मिनिटं. कसं आहे, प्रत्येक कार्यक्रम करत असताना प्रत्येक कार्यक्रमाला जातो. आता साहेबांच्या स्टेजवरती म्हणून मी सांगत नाही, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत आणि त्यांच्या स्टेजवरती. आता राजकारण लागलं, इलेक्शन लागलं की कार्यकर्त्यांची धावपळ चालूच होते, याच्यात काही वाद नाही, आपल्याला कुणावर टीका करायची नाही, काय नाही, पण राजकारण लागलं की कार्यकर्त्यांची धावपळ होते आणि कार्यकर्त्यांचं जनतेवर प्रेम असतं, कार्यकर्त्यांचं जनतेवर प्रेम असतं. पण आमच्या इथं नाशिक जिल्ह्यात जनतेचं प्रेम कोकाटे साहेबांवर आहे. किती मोठी देवशक्ती.
साहेबांचा जेवढा आवर आपण धरला होता, आता आमच्या मोठ्या ताईंनी सांगितलं पंच्याहत्तर हजार जनता इथं समूहाने उपस्थित झाली. मी तर म्हणतो पंच्याहत्तर नसन जास्त जनता आहे, कारण तिकडं गाड्याच्या टपावर जनता बसली. विचार करा, इतकं प्रेम आहे आणि इतके आपुलकी आहे. राजकारण करायच्या परीने करायचं नसतं, तर राजकारणाबरोबर समाजकारण सुद्धा करायचं असतं. मी सांगू आता तुम्हाला सांगायची काय गरज आहे, कारण तुमचं सर्वांचं ठरवलंय. पण मला तर निश्चित वाटतं, आले शंभर गेले शंभर, आले शंभर गेले शंभर, इथं फक्त कोकाटे साहेबच एक नंबर, त्याच्याशिवाय कुणाचीच ताकद नाही. आणि सर्वांचं खंबीर नेतृत्व. मला त्यांनी बोलण्याची संधी दिली, त्यांना आवर्जून सांगावंच वाटतं. सगळेच म्हणतात घनश्यामचा आवाज लय भारी आणि घनश्यामची बोलण्याची टेस्टिंग लय भारी. मात्र मी म्हणेन मात्र मी म्हणेन कोकाटे साहेबच लय भारी. कारण पहा, नाशिक जिल्हा आणि त्यातले सिन्नर तालुक्यावर किती प्रेम आहे, जिव्हाळा आहे. सगळे सिन्नर तालुक्याचेच माणसं उठत आहेत. साहेब, मला आवर्जून तुम्हाला एक सांगावंच वाटतं, बाकीच्या कार्यक्रमाला गेलं ना कार्यकर्त्यात त्यांना सांगावं वाटतं, उठ ना तू बोल ना, उठ ना तू बोल ना, मी काय बोलू, अरे उठ ना काहीतरी बोल. पण इथं इथं तसं नाही, इथं लाईन लागली बोलण्यासाठी. साहेब म्हणतात वेळ होतोय, वेळ होतोय, कारण कार्यकर्त्यांना उफाळाच इतका लागलाय की त्याचा उफाळा सुद्धा थांबणं सोपं नाही. कारण आमच्या ताई सीमिता ताई कोकाट्यांना सुद्धा दोन मिनिटं बोलावं लागलंय, कारण बाकीचे कार्यकर्ते आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी बोलण्याची संधी दिली. पण साहेबांना मी सांगतो, मला पाठिंबा देणे इतका मी तुम्हाला मोठा नाही, पण या छोट्याशा काही तुम्हाला लागलं ना सांगण्याचा निश्चित प्रयत्न करा. नाही ना द्या नाही ना देता आलं तर या घनश्याम देण्याचा प्रयत्न करीन. कारण माझं काही इकडे सांगण्याचं आधी कसं आहे, बोलून असं माणसानी, मला आधीच मतदानाचा अधिकार नाही. हा, बोलून असलं बरं पाहिजे, तसं नको वाया. त्यामुळं आणि तरुण मित्रांना माहितीये आपला खासदार आपण निवडायचा आहे बाबा. कसं आहे, पाचशे हजार दोन दिवसापुरतं पुरत यान, पण पाच वर्ष जायच्यात, पाच वर्ष जायच्यात विचार करून निवडा, लक्ष ठेवा. आपला खासदार आपण कसा निवडायचा आहे हे आपण ठरवलं पाहिजे. जनता शेवट जनता ही जनार्दन आहे, मग जनार्दनाची ताकद दाखवली पाहिजे. आणि तुम्ही कुणाच्या पाठीमागे उभं राहायचंय ते तुम्ही स्वतः ठरवायचंय. आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले पाहिजेत, आपल्या तरुणांचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे, ते सोडवण्याचं काम केलं पाहिजे. असा खासदार निवडला पाहिजे.
आणि ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांनी सांगितलं, साहेब बँकेत आले की बँकेला घाम फुटायचा, पण मी तर सांगतो साहेबांनी घराच्या बाहेर नुसती गाडी जरी काढली ना, अख्ख्या नाशिक जिल्ह्याला हादरा बसतो, अख्ख्या नाशिक जिल्ह्याला हादरा बसतो. कोकाटे साहेबांची गाडी आली, कोकाटे साहेबांची गाडी आली आणि सगळ्या बंद करू शकत नाही, कारण वाघाची गर्जना ती वाघाचीच गर्जना, दिल्ली नाही अख्ख्या महाराष्ट्रात ती गर्जना ऐकली पाहिजे. नाशिककरांनी आता वेळ आलाय बदलायचं. तुम्ही एकजूट व्हा, तुमचा कार्यकर्ता तुमच्या पसंतीने निवडा. आता मी काय जास्त बोलायची गरज नाही. तुमच्या मनात मला तर वाटतंय अख्खा नाशिक जिल्हाच आमच्या साहेबांनी घराच्या बाहेर काढलाय काय म्हणून. चला चला चला, कारण काही माणसं रोजानी आणावं लागतात, आपल्याकडे माणसं मावळणार. बघा साहेब किती जनतेचं तुमच्यावर प्रेम आहे आणि असंच प्रेम जिव्हाळा. कारण ताईंनी सांगितलं साहेबांची नाळ ही मातीची जोडलेली आणि जनतेची नाळ या साहेबांची जोडलेली, कोकाटे साहेबांचं म्हणून म्हणतो. आणि ते उमेदवार करत असताना तुम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागं उभा राहा, तुमचा जो योग्य खासदार निवडा. पुन्हा वेळ नाही, तरुण मित्र एकजूट व्हा. मला माझ्या छोट्या मला बोलण्याची संधी दिली, चुकलं असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा. कोठारे साहेबांना बोलायचंय तर त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. मला त्यांनी बोलण्याची संधी दिली, पण त्यांना एक जाता जाता सांगतो, या घनश्यामकून त्यांना मदत होणार नाही, कारण त्यांना मदत करणे इतका मोठा नाही. पण एक शब्द तुम्हाला मान्यवरांनो देऊन जातो, वडीलधाऱ्या माणसांनो, लागली तर आवर्जून मागा, देण्याचा निश्चित प्रयत्न करीन. ही काळ्या दगडावरची रेघ. एवढं बोलून माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.